नमस्कार मंडळी, सर्वप्रथम सर्वांना आदेश. तर भावांनो, दोन दिवसापूर्वी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती एक छोटासा short व्हिडिओ अपलोड केला होता. अ, नवनाथांपैकी अ, पाचवे नाथ श्री कानिफनाथ महाराज यांचा तो short व्हिडिओ होता भावांनो. तर तो short व्हिडिओ अ, खूप चांगला व्हायरल झाला आणि पासष्ट ते सत्तर हजार व्ह्यूज क्रॉस झाले त्याला. आणि नाथ भक्तांनी म्हणा, आपल्या प्रेक्षकांनी खूप चांगला असा प्रतिसाद दिला त्या short व्हिडिओला. त्याबद्दल मनापासून आभार भावांनो. आणि असंच प्रेम तुम्ही आमच्यावरती राहू द्या, म्हणजे माझ्यावरती राहू द्या. आणि आपला लवकरच एक अ, मढीमधला अ, एक पूर्ण व्लॉग येणार आहे मढी मंदिराचा, आपल्या कानिफनाथ महाराजांच्या मंदिराचा पूर्ण एक संपूर्ण ब्लॉग लवकरच येणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि याच्या आधी पण मी ब्लॉग शूट केलेला आहे आणि त्याचा ब्लॉग पण आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहे, तो पण तुम्ही जाऊन पाहू शकता. तर भावांनो, मनापासून आभार, असंच प्रेम राहून द्या. चला भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.